पुण्यातील IT क्षेत्रात काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्याच्या दुर्दैवी मृत्यूने मोठी खळबळ माजली. पुण्यातील एका IT कंपनीच्या पार्किंगमध्ये हा प्रकार घडला आणि तिच्या सहकार्याने धारदार शस्त्राने तिच्यावर वार केला आणि तिचा जीव घेतला. आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून या घटनेला तोंड फुटले आहे. IT कंपनीमधील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. या घटनेने केवळ पुण्यातच नव्हे तर IT क्षेत्रातील अनेक कर्मचाऱ्यांना हादरवून सोडले. तपासांती मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हे दोघे कर्मचारी अनेक वर्ष एकमेकांच्या संपर्कात होते. आर्थिक व्यवहारांतील तणाव आणि वाढलेले मतभेद या भीषण घटनेचे मुख्य कारण असल्याचे समोर आले आहे. चला तर या घटनेची सविस्तर माहिती घेऊया. शुभदा शंकर कोदारे, वय वर्ष 28, राहणार बालाजीनगर, कात्रज, पुणे. या महिला लेखापाल म्हणून WNS कंपनीमध्ये कार्यरत होत्या. आरोपी Krushna सत्यनारायण कणोजा, वय वर्ष 30, राहणार खैरेवाडी, शिवाजीनगर, कात्रज, पुणे हा त्यांच्यासोबत काम करत होता. शुभदाने कृष्णाकडून आर्थिक मदत घेतली होती, जी वेळेत परत न केल्यामुळे त्या दोघांमध्ये सतत वाद होत होते. सोमवारी सायंकाळी कंपनीच्या पार्किंगमध्ये हा वाद चिघळला आणि कृष्णाने संतापाच्या भरात शुभदावर धारदार शस्त्राने वार केला. गंभीर जखमी अवस्थेत शुभदाला तातडीने हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. पाहुयात पोलिसांची कारवाई. या घटनेची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचल्यानंतर पोलिसांनी आरोपी Krushna कणोजाला अटक केली. पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास सुरू आहे. साक्षीदारांची चौकशी सुरू असून या प्रकरणात पुढील कारवाईसाठी पुरावे गोळा करण्यात येत आहेत. या हत्याकांडामुळे IT क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला. कंपन्यांनी कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणे गरजेचे आहे. यामध्ये CCTV कॅमेरे, सुरक्षा तपासणी आणि तातडीच्या मदतीसाठी प्रभावी उपाययोजना केल्या पाहिजेत. घटनाक्रमाचे विश्लेषण करताना असं लक्षात येतं की आर्थिक तणाव, मतभेद आणि आपापसातले संवाद यांच्या कमतरतेमुळे अशा घटनांना वाचा फुटते. कंपन्यांनी मानसिक आरोग्य आणि समुपदेशन सेवा कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध करून दिल्यास अशा घटना रोखता येऊ शकतात. घटनेतून शिकून कर्मचाऱ्यांनी आपापसातील संवाद आणि आर्थिक व्यवहारात स्पष्टता राखावी. कोणत्याही वादग्रस्त परिस्थितीत कायद्याचा अवलंब करावा. Shubhada kodare यांच्या मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबियांवर मोठा डोंगर कोसळला. ही घटना पुन्हा एकदा IT क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आणि कर्मचाऱ्यांच्या मानसिक स्वास्थ्याचा विचार करण्यास भाग पाडते. समाजाने अशा प्रकारच्या घटनांपासून धडा घेणे आणि अशा प्रकारच्या हिंसाचाराला वाचवण्यासाठी प्रयत्नशील राहणे गरजेचे आहे. भेटूया पुढच्या माहितीसह, तोपर्यंत पाहत रहा Pahila Number. धन्यवाद.